जय श्री लक्ष्मी माता, जय श्री विष्णू भगवान. मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत लक्ष्मी प्राप्ती, धनवाढ, घरगुती सुखशांती आणि नात्यातील प्रेम याबद्दल. आजच्या काळात ज्या घरात पैसा आहे त्या घरातच खरा आनंद येतो असं नाही, तर ज्या घरात प्रेम आहे, एकोपा आहे, तिथेच लक्ष्मी स्थिरावते. लक्ष्मी कशी रुषा होते? लक्ष्मी म्हणजे फक्त नोटा किंवा सोनं नाही, ती आहे ऊर्जा. ही ऊर्जा जर घरात असमतोल झाली तर तुटवडा, वाद, अनारोग्य सुरू होतं. लक्ष्मी न जाणवण्याची मुख्य कारणे: घरात सतत वैताग, भांडणे, घरात अंधार, घाण, कचरा, शिवीगाळ करणं किंवा राग धरून ठेवणं, कोणाचा अपमान करणं, जास्त तक्रारी आणि कमी कृतज्ञता ही कारणे आहेत. तर पुढे बघा, पहिला उपाय काय आहे? स्वच्छतेचा मंत्र. लक्ष्मीला अंधार आवडत नाही, घाण तर लक्ष्मीला बिलकुल आवडत नाही. जे घर स्वच्छ ठेवतात तिथेच लक्ष्मी टिकून रा जाते. कुबेराचा आशीर्वादही त्याच ठिकाणी असतो. रोज सकाळी घरामध्ये घंटा वाजवा. मिठाच्या पाण्याने दररोज घर पुसा. आठवड्यातून एक किंवा दोन दिवस जरी पुसले तरीही चालते. मुख्य दरवाजाजवळ स्वच्छ आणि प्रकाशमान ठेवा. दरवाजाजवळ कचरा कधीही ठेवू नका. लक्ष्मी त्या घरामध्ये वास करत नाही आणि कुबेराचाही आशीर्वाद त्या घरामध्ये येत नाही ज्या ठिकाणी दरवाजाजवळ कचरा राहतो. दुसरा उपाय म्हणजे लक्ष्मी प्रवेश दीप. लक्ष्मी प्रवेश दीप संध्याकाळी सहा ते सात या वेळेत घरातला दिवा लागणे खूपच महत्त्वाचं आहे. त्यावरती उपाय काय होतो तर तुपाचा दिवा आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिवा पूर्व किंवा ईशान्य दिशेला. दिव्यासमोर फक्त दोन शब्द बोला, शुभ लाभ. दिव्यासमोर फक्त दोन शब्द बोला, शुभ लाभ. हे शब्द लक्ष्मी ऊर्जा सक्रिय करतात. हे शब्द लक्ष्मी ऊर्जा सक्रिय करतात. पुढे बघा, तिसरा उपाय धनवृद्धी मंत्र. धनवृद्धी मंत्र हा मंत्र खूपच शक्तिशाली आहे. रोज सकाळी अकरा वेळा म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. रोज सकाळी अकरा वेळा म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम ह्रीं श्री लक्ष्मी भयो नमः किंवा ओम ह्रीं श्री लक्ष्मी भयो नमः. याचे फायदे काय होतात तर तुमच्या पैशाचा अडथळा हटतो, अचानक येणारा खर्च कमी होतो, कामे तुमचे अडकलेली सुरळीत होतात, तुमचं फुटलेलं नशीब सुधारायला लागतं.
चौथा उपाय, घरातील प्रेम वाढवणारा उपाय. जे घर जुळलेलं असतं तिथेच लक्ष्मी टिकून राहते. एकत्र जेवण करा. दिवसातून किमान एकदा तरी एकमेकांशी चांगलं बोला. कोणावर राग आला तरी जिभेवरती तुमच्या नियंत्रण ठेवा. वाईट शब्द बोलू नका. दररोज पाच मिनिट तरी शांत बसून जय माता लक्ष्मी म्हणायला विसरू नका. पाच मिनिट तरी जय लक्ष्मी माता म्हणा. पाचवा उपाय, तांदूळाचा कमाल उपाय. हा उपाय गुरुवार किंवा शुक्रवारी नक्कीच करा. उपाय काय करायचा तर एक मूठ तांदूळ घ्या, हळद लावून पिवळे करा. ते धनस्थानी जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. एकवीस दिवसांनी ते निसर्गात विसर्जित करा. एकवीस दिवसांनी ते निसर्गात विसर्जित करा. हा उपाय धनाचा तुटवडा कमी करतो. एकदा तुम्ही सर्वजण नक्की करून बघा. एक मूठ तांदूळ घ्या, हळद लावून पिवळे करा आणि ज्या ठिकाणी तुमची तिजोरी आहे त्या ठिकाणी ठेवा. एकवीस दिवसांनी हवेमध्ये विसर्जित करा. सहावा उपाय म्हणजे लक्ष्मीचा आवडता सुवास. घरात हा सुवास आल्यावर वातावरण हलकं, शांत आणि सकारात्मक होतं. ते म्हणजे कापूर, चंदन, अगरबत्ती, गुलाब, गंध, लोभान यापैकी काहीतरी दररोज तुम्ही घरामध्ये लावत जा. धूप. सातवा उपाय, कुबेर देवतेचा आशीर्वाद. कुबेर म्हणजे धनाचे रक्षक. या मंत्राचा उच्चार अत्यंत फलदायी आहे. ओम यक्षाय कुबेराय वैष्णवाय धनधान्याधिपतय नमः. हा मंत्र रोज तीन मिनिट तरी हा मंत्र म्हणा. धनपेटीत किंवा तुमच्या ड्रावरमध्ये, तिजोरीमध्ये एक चांदीचं नाव नाणं ठेवायला विसरू नका. कुबेर कोपऱ्यात लाल कापड ठेवा. कुबेर कोपऱ्यामध्ये लाल कापड लाल कापड ठेवा. आठवा उपाय, अन्नदान. सर्वात महत्त्वाचं आठवा उपाय म्हणजे अन्नदान. लक्ष्मी प्राप्तीचा सर्वोच्च मार्ग अन्नदान. त्यातून किमान एकदा तरी अन्नदान करा. दररोज मी म्हणत नाही, फक्त आठवड्यातून एकदा जरी तुम्ही अन्नदान केले तरीही चालते. गरजू महिलेला साडी किंवा अन्नदान द्या. फक्त गरजू महिलेला, काही भामट्या स्त्रिया असतात त्यांना नाही. पक्ष्यांना दररोज दाना पाणी द्या. दारामध्ये पक्षी येत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही तांदूळ, गहू, ज्वारी काहीही टाका आणि थोडंसं पाणी एखाद्या मटक्यामध्येही भरून ठेवलं तरी चालतं. दान म्हणजे लक्ष्मीला आमंत्रण असतं. दान केलेलं लक्ष्मीला खूपच आवडतं. ते म्हणजे तुम्ही कपड्याचं किंवा किंवा अन्नदान करा. नववा उपाय म्हणजे कृतज्ञता साधना.
नववा उपाय म्हणजे कृतज्ञता साधन. घरात मिळालेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल आभार मानणं ही सर्वात प्रभावी साधना आहे. तुम्हाला मिळालेल्या गोष्टी, प्रत्येक गोष्ट त्यांचं सर्व सा सर्वात अगोदर तुम्ही आभार मानायचं. दररोज दोन मिनिटं तरी रात्री, आजचा दिवस छान गेला, धन्यवाद लक्ष्मी माता, मला ज्या गोष्टी मिळाल्या त्या पुरेशा आहेत. कृतज्ञता लक्ष्मी स्थिर करणारी ऊर्जा. लक्ष्मी मातेला तुम्ही दररोज आभार मानताना हे शब्द बोला. दहावा उपाय बेडरूमचे वास्तू. दहावा उपाय तुमच्या बेडरूमचे वास्तू. वास्तू खूप महत्त्वाची असते. चुकीच्या दिशेची वा वास्तू जर असेल तुमच्या घरामध्ये दरिद्रता, वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टी येऊ शकतात. त्यासाठी सर्वात अगोदर तर आपण घराची वास्तुशांती करतो. बेड तुम्ही दक्षिण किंवा पश्चिम भिंतीला, पलंगाखाली कचरा ठेवू नका. पर्स किंवा वॉलेटची काळजी कधीही रिकामी ठेवू नका. एक रुपया तरी त्यामध्ये नक्की ठेवत जा. गुलाबी किंवा रंग घरगुती क्रीम सुख वाढवतो. घराला गुलाबी रंग द्या, तो फिकटही असला तरी चालेल. शेवटची साधना फक्त तुम्ही लक्ष्मी ध्यान करा. लक्ष्मी ध्यान तर कसं? डोळे हळुवारपणे बंद करा. सोनेरी प्रकाशात घरात उतरत आहेत. लक्ष्मी माता कमळावर बसल्या आहेत. त्यांच्या हातातून सुवर्ण प्रवाह वाहत आहेत आणि हा सुवर्ण प्रकाश तुमच्या घराला, कुटुंबाला आणि मनाला धन्यता देत आहे. असं डोळे बंद करून तुम्ही तुमच्या मनामध्ये असा लक्ष्मीचा चेहरा तुम्ही समोर ठेवा आणि आता मनात म्हणा, लक्ष्मी माता माझ्या घरात तुम्ही या, सुख, शांती आणि समृद्धी तुम्ही आम्हाला द्या. आमच्या परिवाराला तुम्ही सुखी ठेवा. तुमचा आशीर्वाद आमच्या परिवारावरती असाच कायम ठेवा. आमच्या घरामधील नकारात्मकता दूर करा आणि सकारात्मकता येऊ द्या. आणि त्यांचा मंत्र नक्की म्हणा, जय लक्ष्मी माता, ओम श्री लक्ष्मी माताय नमः. माता लक्ष्मी तुमच्या घरी सदैव असतील. तुमच्या कष्टांना योग्य फळ देतील. तुमचं घर प्रेमाने भरलेले असेल. जय माता लक्ष्मी. मैत्रिणींनो, व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. महत्त्वाचं, आपल्या गोरगरिबाच्या व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद. जय लक्ष्मी माता.